स्वामी समर्थ एकोणतीस जानेवारीला या वर्षातील पहिली अमोशा महिलांनी करा ही दहा कामे वर्षभर घरात सुख समृद्धी शांती नांदेल चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया अमोशाच्या दिवशी घरातील स्त्रियांनी न विसरता दररोजच्या कामात बदल करून काही महत्वाची दहा कामे आवर्जून केली तर त्यामुळे घरात नकारात्मक ऊर्जा येणार नाही कुटुंबातील प्रत्येक व्यक्ती सकारात्मक ऊर्जेने भरलेलं असेल शिवाय घरातील वातावरण कायम आनंदी राहण्यास मदत मिळेल घरात सुख शांती समृद्धी नांदेल घरात लक्ष्मीचा वास हा कायम राहील लक्ष्मीची कृपा आपल्यावर राहील आणि त्यामुळे आपल्या घरात कोणतीही आर्थिक समस्या राहणार नाही घरातील व्यक्तींची प्रगती होईल मुलांची अभ्यासात प्रगती होईल तसेच घरातील व्यक्तींची प्रगती सुरू होण्यास होईल कोणती ती दहा काम जी स्त्रियांनी अमोशेला करावी यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा अनेकदा पौर्णिमा अमोशेच्या जवळ आली की चिडचिड वाढते सहनशक्ती कमी होऊ लागते आणि शरीरात नकारात्मक बदल जाणवू लागतात त्यावेळी ज्योतिषशास्त्रात पौर्णिमा आणि अमोशेच्या दिवशी मन शांत ठेवण्यासाठी अध्यात्माशी निगडित राहण्याचा सल्ला दिला जातो अध्यात्म मनुष्याला धैर्य आणि शांत ठेवण्याचं कार्य करत असं म्हणतात खास करून अमोषा आली की बरेच जण घाबरतात कारण अमोषा म्हणजे अशुभ दिवस असं मानलं जातं मात्र अमावशेच्या दिवशी घरातील स्त्रियांनी अमोशेला न विसरता दहा काही महत्वाची काम आवर्जून करावी ज्यामुळे आपल्या घरात नकारात्मक ऊर्जा येत नाही शिवाय कुटुंबातील प्रत्येक व्यक्ती सकारात्मक ऊर्जेना भरलेले राहतो आणि घरातील वातावरण कायम आनंदी आणि सुख समृद्ध राहण्यास मदत मिळते तर अमोशेला करायचं पहिलं काम घरातील प्रत्येक गृहिणीचा जिवाळ्याचा विषय म्हणजे त्यातील स्वयंपाक घर ज्याला आपण किचन म्हणतो या किचनमध्ये शाकाहारी आणि मांसाहारी असे दोन्ही प्रकारचे पदार्थ आपण शिजवत असतो जेव्हा अमोशा येते तेव्हा घ्यास आणि किचन ओटा स्वच्छ करून घ्यावा घासून कापड्याने कोरडा करावा स्वच्छता झाल्यानंतर किचनमधील भिंतीवर हळदीने स्वास्तिक काढावं हळद घरामध्ये सकारात्मक ऊर्जा आणते असं म्हणतात शिवाय स्वास्तिक हे हिंदू धर्मात शुभ चिन्ह मानलं जातं त्यानंतर महत्वाचं दुसरं काम किचन स्वच्छ केल्यानंतर घॅसची पूजा करावी घॅसची पूजा करताना मातीची पंथी वापरली पूजा केल्यानंतर ही मातीची पंथी स्वयंपाकगृहातच ठेवू नये ती बाहेर नेऊन ठेवावी त्यानंतर तिसरं महत्वाचं काम म्हणजे अमावशेला तिळाच्या किंवा मोहरीच्या तेलाचा असावा किचनमध्ये पूजा करताना देवी अन्नपूर्णेला स्मरण करावं सकाळी किंवा संध्याकाळी ही पूजा करावी आणि दर महिन्याला किचनमध्ये दिवा लावून पूजा करावी त्यानंतर चौथी महत्वाची गोष्ट म्हणजे अमोशेच्या दिवशी घरातील जाळ्या साफसफाई करण्यासाठी चांगला मानला जातो या दिवशी घरातील साफसफाई आणि घरातील कोपऱ्यातील को लागलेले जाळे काढून घ्यावेत त्यानंतर पाचवं महत्वाचं काम म्हणजे साफसफाई बरोबर घरातील बंद पडलेली उपकरणं जी बाहेर टाकून द्यावी किंवा दुरुस्त करून घ्यावी त्याच वेळी अडखळी येथील निरुपयोगी साबान सुद्धा बाहेर काढावं यावेळी आपली अडकलेली कामे मार्गी लागतील त्यानंतर सहावी महत्वाची गोष्ट म्हणजे घरातील लादी पुसताना पाण्यात थोडी हळद मीठ या पाण्याने लादी पुसल्याने नकारात्मक ऊर्जा बाहेर पडते याचबरोबर उमरा देखील स्वच्छ पाण्याने धुवून घ्यावा त्यानंतर सातवी महत्वाची गोष्ट म्हणजे देवपूजा करताना न्यामध्ये चिवटवर हळद आणि दोन कापऱ्याच्या वड्याची पावडर टाकून देवाचे टाक असतील किंवा देवाच्या मूर्ती असतील तर त्या स्वच्छ करून घ्याव्या दर अमावश्याच्या दिवशी हे काम केलं जाऊ शकतं आणि अमावश्याच्या दिवशीच हा उपाय डक्की करावा त्यानंतर आठवी महत्वाची गोष्ट म्हणजे अमावशेला आपल्या घराच्या मुख्य प्रवेशद्वाराच्या उंबरट्याची सुद्धा पूजा करावी उंबरट्याला हळदीचं लेवन करावं हळदीचं लेपन करावं किंवा उंबरट्यावर हळदीचं ते स्वास्तिक चिन्ह काढावं उंबरटा फुलांनी आणि रांगोळीने करावा त्यानंतर नववं महत्त्वाचं काम जे अमोशेच्या दिवशी करायचं आहे ते म्हणजे रात्रीच्या वेळी घरात दीप प्रज्वलन करायचं ज्याप्रमाणे आपण दिवाळीत अमोशेला दिवशी दिवं लावतो अगदी त्याचप्रमाणे एक ते दोन दिवे अमोशेच्या दिवशी घरात नक्की प्रज्वलित करावे त्यानंतर दहावी आणि सर्वात महत्वाची गोष्ट म्हणजे संपूर्ण पूजा विधी झाल्यानंतर घरात धूप जाळावी प्रत्येक अमोशेल्या दिवशी घरातील स्त्रियांनी जर ती दहा महत्वाची कामे केली तर घरातील प्रत्येक व्यक्तीचं मन प्रसन्न राहण्यास मदत मिळते आणि नकारात्मक ऊर्जा घरात प्रवेश करू शकत नाही कारण अमुषा आणि पौर्णिमा महिन्यात येणाऱ्या चंद्र तिथी आहेत अमूष्याला चंद्राचा क्षय होतो तर पौर्णिमेला पूर्ण चंद्र दिसतो ब्रह्मांडामध्ये चंद्रग्रहाच्या अशा स्थितीमुळे पृथ्वीवर विविध प्रकारचं परिवर्तन पाहण्यास मिळतं पौर्णिमा तिथीला एक सामान्य मनुष्याच्या शरीरात आंतरिक आणि मानसिक परिवर्तन होऊ शकतं मनातील अस्वस्थता वाढू शकते शिवाय झोपेवरही प्रभाव पडू शकतो याचबरोबर कुंडलीतील चंद्रग्रह अशुभ स्थितीमध्ये असेल तर नकारात्मक विचार वाढवू शकतात एका शोधानुसार मनुष्याच्या शरीरात पंच्याऐंशी टक्के पाणी असतं पौर्णिमेच्या दिवशी पाण्याच्या गतीमध्ये परिवर्तन होतं त्यामुळे स्वास्थ्य प्रभावित होऊ शकतं तर आधी सांगितल्याप्रमाणे अमोशा जवळ आली की चिडचिड वाढत असेल सहनशक्ती कमी होऊ लागत असेल आणि शरीरात नकारात्मक बदल जाणवू लागत असतील तर अशावेळी ज्योतिषशास्त्रात सांगितल्याप्रमाणे पौर्णिमा आणि अमोशेच्या दिवशी मन शांत ठेवण्यासाठी अध्यात्म्याशी निगडित राहावं कारण अध्यात्म मनुष्याला धैर्य आणि शांती ठेवण्याचे कार्य करते शिवाय हिंदू धर्मात अमोशा तिथीला विशेष महत्त्व आहे यापैकी काही अमोशा विशेष मानल्या गेल्यात अमोशा आली की बरेच जण घाबरतात याच कारण असं की अमोशेच्या दिवशी आकाशात चंद्र दिसत नाही चंद्र हा मनाचा स्वामी आहे चंद्र हा मनाचा स्वामी मानला गेला आहे अमोशेला काही लोकांचे मन चंचल होतं आणि त्यासोबतच अशा लोकांची शारीरिक हालचालही खूप वाढते निराशेच्या गर्गेत बुडालेल्या व्यक्तीच्या मनात नकारात्मक विचार येऊ लागतात आणि अमावशेच्या त्यांच्यावर खोलवर परिणाम होतो आणि कधीकधी नकारात्मक ऊर्जाही अशा लोकांना आपल्या प्रभावाखाली घेते असं म्हणतात याचबरोबर हिंदू धर्म ग्रंथामध्ये चंद्राची सोळा कलांना अमावशा म्हणतात चंद्राच्या अमाकलेमध्ये सोळा कलांची शक्ती समाविष्ट आहे म्हणून अमोशा असं समजलं गेलं अमोशा म्हणजे ज्याला सावलीही नाही आणि उदयही नाही प्रत्येक महिन्यात एक अमोशा येते म्हणजे बारा महिन्याला बारा अमोशा पाहायला मिळतात अमोशा पित्रांना समर्पित असते म्हणून अमोषा तिथीला स्नान आणि दान याला विशेष महत्त्व आहे जर तुम्हाला ही माहिती आवडली असेल तर प्लीज चॅनलला लाईक करा सबस्क्राईब करा आणि असेच व्हिडिओ बघ गायला विसरू नका धन्यवाद स्री स्वामी समर्थ